नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकोणीसशे एक्क्याऐंशी च्या इयत्ता तिसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग सातमध्ये मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे तर मित्रांनो जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे पाठ सात चांगले तेवढे पण ती उदबत्ती गती उदबत्ती कोण अगं मी अगमी ती उदबत्ती का हाक मारलीस ती नाही म्हटलं न ना कुठं चालली उदबत्ती दुसरीकडे कुठं देवाच्या देवळाकडे पण जाते बाय आता बोलता बोलता उदबत्ती गेली जरास थांबव थांबलीस थोडं बोललीस तर काय बिघडेल उदबत्ती तेवढंच तुला बोलायला फाळलं मी कसली ऐकित तू खरी चेंगीत भेंतीच्या कोणार आरामात बसावं थंडगार केला न रोज रोज न्हावं कुठे जायला नको कुठे यायला नको आमचं कुठं आहे तसं सर्वांचं टोचायचं सर्वांनी बोलायचं आपलं दुःख आपणच गिळायचं पण ती अगं बाई रडतेच काय अशी मन मोकळं करून बोलावं मैत्रिणीशी अगं गमतीने बोललो थोडं लावू लावून लाव। लाव। काय घेतेस एवढं उदबत्ती काय सांगू पंती, सोसायचे तरी किती कुणीही उचललं कुणीही टोतवलं नको बाई असन लाजिर वान जिन पोरांच्या थोळ्यात हातात खेळण पंती, उगी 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 आधी कर पाहू रडणं बंद वासानं करते जगाला धुंद सर्वांची लाडकी म्हणून तुला बोलवतात सारखी अग बाई पंथी हे बघ कोण झगमग लखमग काय दिसत तिकड पंती अग तर आपली मेणबत्ती एका माग एक बहिणींची पलटन आज खरा सण साजरा दिवाळीचा सण अग अग मेणबत्ती थांब तरी जरा मेणबत्ती नाही ग बाई नाही आज आहे दिवाळीचा सण पुरसत नाही एक क्षण शेजारीच्या घरी लक्ष्मी पूजाचा थाट आमच्या वाच घालून कसा व्हायचा झगमगाट जाते बाई लवकर उदबत्ती पण हे ग काय का असलं नाक मुरडायला काय ग का झालं मनबत्ती एवढा मोठा दिवाळीचा सण अन हे काय ग का। तुझ्या लक्षण एकीचं लुगड जशी काही बिटकर दुसरीचं लुगडं काळ टिकर अगदीच अशा तुम्ही साऱ्या जणी वेड्या नाही तर बघ आम्हाला एकीचं सारख्या एकीच हेळ एकीच, एकीच लाल एक एकीच पिवळ पंथी मेणबत्ती ग मेणबत्ती रागावू नकोस बरं पण खरं सांगू का तुला मेणबत्ती काय सांगायचं ग मला पंथी असला थाटमाट तुलाच शोभणार बाहेरची आराम तुझ्या तिघानं फुलणार पण उदबत्तीचं कुठं आहे कस मेणबत्ती सांग बाई पण ती कोर बघतं तिच्या रंगरूपाकडं सुगंधानं तिच्या हातात सारे वेळी नको रंगरूप नको नटाची हाव सुभासा बरोबर पतरे जगभर नाव देवाची आरती जेवणाची पंगत उदबत्ती वाचून त्याला नाही रंगत ठेवू नये नाव चांगलं तेवढं घ्यावं उदबत्ती खरं ग बाई पंथी गेली तरी मी किती रूप नाही म्हणून आता नाही रडणार बाहेरच्या आता नाही भुलणार वासाचा घमघमाट कोस माझा थाट होईल माझी राख पण निर्विन दिमाग खंदती पंथी ग पंथी चुकलं माझं खरं आहे तुझं ठेऊ नये नाव चांगले तेवढे घ्यावे सेवेचा गुण आपण घ्यावा गुणांचा लाभ सर्वांना द्यावा मित्रांनो आणि मित्रगोणाची लहानपणीच्या आठवण तयार करत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद